सर, मी असं ऐकलं आहे की जळगावमधनं तुम्ही आम्लपित्ताचा त्रास पूर्णपणे बंद करून टाकला आहे. तर कोणी म्हणजे त्रास घेऊन आलं की त्याचा त्रास पूर्णपणे बंद होतोय, तर हे कसं शक्य झालं?
आम्लपित्ताचं कसं आहे, आम्ही सगळ्यात पहिल्यांदा त्या पेशंटची हिस्ट्री घेतो. हिस्ट्री घेतल्यानंतर लक्षात येतं की त्या पेशंटचं काय चुकतं आहे. त्याला चुकीची जाणीव करून देतो, विहार कसा तो सांगतो आणि चिकित्सा करताना कसं आहे की मेन डायग्नोसिस आहे. माझ्याकडे काही असे केसेस आहेत की समजा जे गॅस्ट्रिक अल्सर, पेप्टिक अल्सर, एक केस अशी होती की त्याला असं घबराट वगैरे व्हायची आणि घबराट झाल्यानंतर त्याला असं छातीमध्ये दुखायला लागलं, चमक यायला लागली. पेशंट मग तो I C यूमध्ये जाऊन आला, तिथलं खर्च करून आला, पण सगळे रिपोर्ट नॉर्मल आले त्या पेशंटचे. मग मी ते केस घेतल्यानंतर त्याला सांगितलं आयुर्वेदामध्ये उदावर्त सांगितलेलं आहे, तो उदावर्ताप्रमाणे ट्रीटमेंट दिल्यानंतर ती केस पूर्णपणे सॉल्व्ह झाली. दुसरी केस अशी होती की त्याचं नेहमी नेहमी त्याला पोट असं भरल्यासारखं वाटायचं, काहीही जेवण केलं की थोडंसं भरल्यासारखं वाटायचं, अर्धी पोळी जरी खाल्ली तरी जेवण त्याचं पोट भरल्यासारखं वाटायचं. डायग्नोसिस त्याचं केल्यानंतर त्याला लहान आतड्यावर स्वेलिंग होती. आयुर्वेदामध्ये कसं सांगितलेलं आहे की जिथं स्वेलिंग आहे तिथं तुम्ही व्रणाप्रमाणे चिकित्सा करा, कुष्ठाप्रमाणे चिकित्सा करा. तर मी त्याला पंचतिक्त घृत नावाचं औषध आणि काही आपल्या आयुर्वेदातल्या ज्या औषधी आहेत त्याचं कॉम्बिनेशन दिलं, त्या पेशंटला चांगले रिझल्ट आलेत. अशा काही केसेस आहेत, काही कोलायटिसचे पेशंट आहेत, अल्सरेटिव्ह कोलायटिसचे खूप सारे पेशंट माझ्याकडे बरे झालेले आहेत. त्याचं प्रॉब्लेम असा होतं की जे कोलॉन आहे तिथं अल्सर तयार होतात आणि म्युकस येतं, कधी कधी रेक्टमधून ब्लिडिंग येतं आणि विकनेसपणा खूप येतं आणि त्याला सांगता नाही येत, काहीतरी होतं आहे असं सांगतं आहे, अनइझिनेस वाटतं, म्हणजे असं करमत नाही किंवा असं त्याला असं फ्रेश नाही वाटत. तर ह्या पेशंटला आम्ही काही घृत आहेत त्याचे बस्ती करतो. जे बस्ती केल्यानंतर त्या पेशंटला रिझल्ट भेटायला लागतात. फक्त कसं आहे, ही जे केसेस मी सांगितल्या आहेत ह्या प्रत्येक केसेसला तीन ते चार महिने, चार ते सहा महिने असे लागलेले आहेत. आणि पथ्य मात्र कडक, आयुर्वेदानुसार जे सांगितलेलं आहे, जे न चाललेले पदार्थ आहेत ते बिलकुल त्यांना आम्ही देत नाहीत, ते पेशंटच बरे होतात. काही व्यसन करणारे रोगी आहेत त्यांचं व्यसन बंद केल्याशिवाय ते पेशंट बरे नाही होऊ शकत. एक माझ्याकडे एक रिक्षावाला होता, त्याचं बऱ्यापैकी काय होतं की त्याला पाणीपुरी खायची खूप सवय होती दुपारच्या वेळेस. तर त्याला लक्षातच नाही यायचं की आपल्याला त्रास नेमकं कशाचा होतो. घबराट व्हायची आणि अस्वस्थ वाटायचं. बऱ्याच वेळा त्यांनी बी पीच्यासुद्धा गोळ्या चालू केल्या होत्या. मी त्या पेशंटला फक्त हिस्ट्री घेतल्यानंतर त्याची लक्षात आलं की हा पाणीपुरी दहा रुपयाची खातो, हिरवी मिरची खूप चालली होती पोटामध्ये, कोरेजिव्ह ॲक्शन त्या स्टमकला आणि लहान आतड्यावर होत होती, ती मी स्टॉप केली. फक्त हिरवी मिरची बंद केली आणि बाकीचं जे त्याचं चुकत होतं ते बंद केलं आणि पोटातनं त्याला व्रणातली औषधी दिली, पित्तशामक औषधी दिली, कुष्ठातली औषधी दिली की ते पेशंटला चांगल्यापैकी रि बऱ्यापैकी रिझल्ट भेटायला लागले. आणि चिडचिड होत असल्याकारणानं मनोह स्रोतसावर पण मी औषध दिली, जटामांसी वगैरे ज्या आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या आहेत, शंखपुष्पी, ब्राह्मी वगैरे अशा औषधांनीसुद्धा पेशंटला गुण आला.
वेळ लागतो, पण कसं आहे की निदानम परिवर्जनम, म्हणजे जोपर्यंत त्या पेशंटचं निदान होत नाही तोपर्यंत त्याची चिकित्सा आपल्याला करता येत नाही. निदान खूप होणं महत्त्वाची गोष्ट आहे.